नमस्कार मित्रांनी मैत्रिणी, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे रंजना Marathi Katha. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भगवान शिवशंकरांनी आपल्या गळ्यात नाग का धारण केला आहे हे जाणून घेणार आहोत. भोलेनाथाचे रूप इतर देवांपेक्षा खूपच वेगळे आहे. शिवशंकराच्या गळ्यात नाग, केसात गंगा, डोक्यावर चंद्र आणि हातात त्रिशूल डमरू आहे. हे सगळे शिवशंकरांचे प्रतीक मानले जातात. तुम्हाला माहिती आहे का या सगळ्यामागे काय आहे, त्यांची वेगवेगळी कथा काय आहे, त्याचे कारण काय आहे? सध्या पवित्र श्रावण महिना चालू आहे. या महिन्यात भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. श्रावण महिना भगवान शिव यांना अत्यंत प्रिय आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिना आपल्या इच्छा पूर्ण करून घेण्याचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात पूजा केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती श्रावण महिन्याच्या दरम्यान पृथ्वीवरच राहतात. भोलेनाथाला प्रसन्न करण्यासाठी अनेक लोक या महिन्यात उपवास ठेवतात. याविषयी सोमवारच्या दिवशी उपवास तसेच पूजा व्रत पाळली जातात. भोलेनाथाचे रूप इतर देवतांपेक्षा खूपच वेगळे आहे. शिवशंकराच्या गळ्यात नाग, केसात गंगा, डोक्यात चंद्र आणि हातात त्रिशूल डमरू हे शिवशंकराचे प्रतीक मानले जाते. तुम्हाला माहिती आहे का या गोष्टीमागे वेगवेगळ्या कथा आहेत. सगळ्या गोष्टी ठेवण्यामागे वेगवेगळ्या कथा आहेत. भोलेनाथ केवळ मानवी भक्तीवरच नव्हे तर इतर सजीवांवरही आपल्या कृपा राखतात. असे म्हटले जाते की नाग-नागिन भोलेनाथाला आपला देव मानतात. भोलेनाथाच्या गळ्यात नागाची माळ गुंडाळलेली जाते. त्यामागे अनेक दंतकथा तुम्हाला माहिती असतील. त्यापैकीच आपण एक कथा पाहणार आहोत. चला तर कथा पाहूया. पौराणिक कथेनुसार नागराज वासुकी हे भगवान शिव यांचे परमभक्त होते. नागराज वासुकी हे नेहमी शिवशंकराची पूजा करण्यात व्यस्त राहायचे. पौराणिक कथेनुसार नागराज वासुकी यांनी समुद्रमंथनाच्या वेळी दोरीचे काम केले होते. नागराजाची भक्ती पाहून भोलेनाथ प्रसन्न झाले होते. त्यांनी नागराज वासुकी यांना गळ्यात गुंडाळण्याचे वरदान दिले. यानंतर नागराज वासुकी अमर झाले. नागपंचमी हा सण पवित्र श्रावण महिन्यात साजरा केला जातो. या दिवशी मंदिरामध्ये नागांची विशेष पूजा केली जाते. याच दिवशी नागाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या व्यतिरिक्त कुंडलीतून कालसर्पदोष दूर करण्यासाठी अनेक विशेष उपाय केले जातात. नागपंचमीच्या दिवशी लोक सापाची विधिवत पूजा करतात. नागपंचमी हा सण विधिवत साजरा करून तुम्ही भोलेनाथांचा कृपाआशीर्वाद मिळवू शकता. भगवान शिव शंकर हे सर्व देवदेवतांमध्ये श्रेष्ठ मानले जातात, त्यामुळेच त्यांना महादेव असे म्हटले जाते. म्हणून भोलेनाथाची पूजा करताना सर्व गोष्टीचे रीतसर पालन केले पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भगवान शिवांनी गळ्यामध्ये नाग का धारण केला आहे याची माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली, ही माहिती कशी वाटली ते मला कॉमेंटमध्ये अवश्य सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओसोबत. शरणो शरणार्थी.